लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र आपल्या साध्या सरळ बहिणीवरती केलेला आरोप कला अचूकरित्या खोडून काढणार आहे. त्यासाठी तिने अद्वैतकडून काही मुदत मागून घेतलेली आहे आणि या मुदतीमध्येच ती आता काजू निर्दोष आहे हे सिद्ध करत पिऊनची मदत घेत आता मात्र रोहिणीने केलेलं कारस्थान सगळ्यांच्या समोर आणणार आहे. याचबरोबर इकडे आता सानिकाच्या नोकरीवरती गदा येणार आहे, कारण अद्वैत तिला आता खूप मोठी धमकी देऊन त्या डिझायनरला नाव सांग किंवा तिला माझ्या समोर आण, नाहीतर तुझी नोकरी जाणार, असा आता एक चमत्कारिक सिच्युएशन आल्यावरती सानिकाने जबरदस्त धमाका केलेला असतो. इकडे आता कला सांगत असते अद्वैतला, तू माझ्या बहिणीवरती अशा प्रकारचे आरोप करू शकत नाहीस. यावरती अद्वैत म्हणतो, समोर जे दिसतंय त्याच्यावरती मी बोलतो. कला म्हणते, ठीक आहे, तू मला काही दिवसाची मुदत दे, मी मात्र काजूला निर्दोष सिद्ध करते. आता मात्र कला काजूला विचारते, काजू काय झालं होतं, म्हणजे ह्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये तू दोन अंगठ्या उचलताना दिसत आहेस. आणि त्याच वेळेला जेव्हा काजूने सी सी टी व्ही फुटेजमध्ये अंगठ्या उचलताना दिसत असतात त्यावेळेला ॲक्च्युली त्या अंगठ्या उचलताना सी सी टी व्ही फुटेजमध्ये कॅप्चर झालेलं असतं, पण त्या अंगठ्या त्या ट्रेमध्ये पुन्हा ठेवताना एक स्टाफमधला मेंबर अचानक समोर येऊन उभा राहिलेला असतो. त्यामुळे त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये फक्त हिने अंगठ्या खालून पडलेल्या उचलताना दिसत असतात. त्यावरती काजूला प्रश्न विचारल्यावरती कलाने काजू सांगते, दीदी आपण असं करू शकतो का? कला म्हणते, माझा तुझ्यावरती शंभर टक्के विश्वास आहे, म्हणूनच मी तुला विचारते की काय घडलं होतं असं. यावरती मग मात्र काजू सांगते, दीदी त्या माझा धक्का लागला, म्हणजे ह्या रोहिणी मॅडम माझ्याकडे एकटक पाहत होत्या. माझ्याकडे एकटक पाहता पाहता मला थोडंसं मग त्यांच्या नजरेचं ऑकवर्डनेस वाटला, म्हणून मी थोडी मागे मागे गेले. मी ज्या वेळेला थोडी मागे मागे गेले त्याच वेळेला माझा धक्का त्या ट्रेला लागला. ट्रेमधून दोन अंगठ्या खाली पडल्या. खाली पडलेल्या अंगठ्या मी उचलल्या आणि पुन्हा ट्रेमध्ये ठेवल्या. याच्या पुढे मला काही माहीत नाही. श्रीकांत म्हणतो, मग ट्रेमध्ये अंगठ्या जर का परत ठेवल्यास तर त्या अंगठ्या गेल्या कुठे? काजू म्हणते, आपल्याला काय माहीत नाहीये, मी सांगते ना, मी फक्त ट्रेमधून अंगठ्या उचलल्या, म्हणजे खाली पडलेल्या उचलून ट्रेमध्ये ठेवल्या. आता मात्र कला सांग, ठीक आहे काजू, मला जितकं समजले ना तितक्यामध्ये मी बघते काय करायचं ते, आणि अद्वैत तू मला काही दिवसांची मुदत दे. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, ट्रेमधून खाली पडलेल्या अंगठ्या उचलून ट्रेमध्ये ठेवल्या हे जर का सिद्ध केलंस ना, मग दुसरा गुन्हेगार कोण आहे हे सुद्धा शोधण्याची जबाबदारी माझी. तू फक्त इतकंच सिद्ध कर की हिने ट्रेमध्ये अंगठ्या ठेवल्या होत्या, हिला ट्रेमध्ये अंगठ्या ठेवताना कोणी पाहिलं होतं का किंवा अजून काही. यावरती कला म्हणते, ठीक आहे. आता मात्र रोहिणी विचार करते, मुळातच हिला ट्रेमध्ये अंगठ्या ठेवताना कुणीच पाहिलं नाही, एकटे मीच पाहिलेलं आहे. पण रोहिणीला माहीत नसतं स्टाफमधल्या एका मेंबरने तिला अंगठी ठेवताना पाहिलेलं असतं.
पण आता इकडे ह्या सगळ्या प्रकरणामध्ये समोर कसं यावं किंवा आपली साक्ष किती ग्राह्य धरली जाईल हे मात्र तो विचार करत असतो, म्हणून तो समोर यायला थोडा घाबरत असतो. त्यामुळे आता मात्र रोहिणी बिनधास्त असते. त्याच वेळेला कला सांगते अद्वैतला, thank you, माझ्या बहिणीलाच निर्दोष सिद्ध करण्याची तू संधी दिलीस. मग मात्र कला विचार करते की आता मला तिथल्या पेढीवरच्या सगळ्या स्टाफ मेंबरची भेट घ्यायला पाहिजे. एक एक स्टाफ मेंबरची भेट घेऊन ॲक्च्युली कुणी पाहिलं आहे का की हिने परत ट्रेमध्ये डिझाईन ठेवली होती, ट्रेमध्ये अंगठी ठेवली होती ते, किंवा दुसरं काही कुणाला संशयास्पद आढळलंय का, हे सगळे चौकशी करण्यासाठी कला आता एक एक करून भेट घेण्याचं ठरवते. ज्या वेळेला कला प्रत्येक आता प्रत्येक स्टाफ मेंबरजवळ येते तेव्हा जो प्यून, ज्या प्यूनने आता सांगण्यावरून रोहिणीच्या त्या अंगठ्या पूर्णपणे गायब केलेल्या असतात, त्या अंगठ्या गायब करणारा प्यून थोडासा गडबडतो. तो आता घाबरतो, जर का माझं भांडं फुटलं तर ह्या रोहिणी मॅडमना काही नाही आहे, माझी नोकरी कायमची निघून जाईल, असा विचार करत तो आता खूपच घाबरतो आणि विचार करतो, नाही नाही मी सांगून टाकू का कला मॅडमना की मला त्यांनी धमकावलं होतं म्हणून. कला म्हणते, मला खरं खरं सांगा सगळ्यांनी, कारण इथे माझ्या बहिणीचा सगळ्यांनी अपमान केला आहे, प्लीज जे काही खरं असेल ते सांगा. त्यावरती तो पिऊन आता फुटतो आणि तो पिऊन सांगतो, खरं सांगू तर मॅडम, म्हणजे मला हे करायचं नव्हतं, मी रोहिणी मॅडमना नकार दिला होता, पण त्यांनी मला धमकी पण दिली आणि पैसे पण दिले. ते पैसे असेच्या असेच आहेत, माझी हिंमत नाही झाली ते पैसे वापरायची, पण त्यांनी मला कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली होती म्हणून माझा नाईलाज झाला. आत्तासुद्धा माझं नाव समोर न येता प्लीज हे सगळं करा असं म्हणत तो आता रोहिणीला त्याचं नाव सांगू नका असं कलाला सांगतो. कला सांगते, हे बघा, तुमचं नाव जरी कळलं तरी तुमची नोकरी जाणार नाही किंवा यापुढे सुद्धा तुम्हाला कोणी त्रास देणार नाही याची जबाबदारी माझी. त्यावरती तो म्हणतो, पण रोहिणी मॅडम. यावरती कला म्हणते, मी तुम्हाला म्हटलं ना तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही आबा आणि अद्वैत यांच्यासमोर घडलेला प्रकार सांगा असं म्हणत कला पुरावा मिळवतो. आता इकडे अद्वैत सानिकाला पुन्हा बोलवतो. सानिकाला म्हणतो, मी तुला सांगितलं होतं ना, तुझी ती मैत्रीण, तिला डिझाईनमधलं खूप काही नॉलेज आहे, मला तिला हायर करायचं आहे, म्हणजे ती म्हणेल त्या पेमेंटवरती मी तिला हायर करायला तयार आहे. यावरती सानिका म्हणते, नाही सर, पण ती न असं काही जॉब करू इच्छित नाही. अद्वैत म्हणतो, अगं जर ती ज्या ठिकाणी काम करते त्यापेक्षा दुप्पट सॅलरी तिला मिळाली ना तर मी तिला कामावरती ठेवायला तयार आहे असं सांग दुप्पट सॅलरीवरती. दुप्पट सॅलरी मिळाल्यावर ती जॉब कोण सोडेल किंवा तिचा काय प्रॉब्लेम आहे, ती कोणत्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे का किंवा काय, तू माझी भेट घडवून आण. आता सानिका ततपप करायला लागते. अद्वैत म्हणतो काय झालंय, तुला तिला कामावरती आणायचं नाहीये का, तुझं काम सुटेल म्हणून? यावरती सानिका म्हणते नाही सर, तिला आपली आयडेंटिटी ही ना सगळ्यांच्या समोर आणायची नाहीये. अद्वैत म्हणतो काय बडबडतेस तू सानिका, मला हे पटतच नाहीये. इतकी छान डिझाईन काढणारी मुलगी आपली आयडेंटिटी का लपवून ठेवेल, तू काहीतरी खोटं सांगतेस असं म्हणत अद्वैत तिच्यावरती चिडतो. सानिका म्हणते नाही सर, मी का खोटं बोलू? अद्वैत म्हणतो मी तुला आठ दिवसाची मुदत देतो, आठ दिवसात तिला आणलंस तरच तुझी नोकरी वाचणार, आठ दिवसामध्ये तिला नाही आणलंस तर तुझी पण नोकरी जाणार असं म्हणत अद्वैत सानिकावरती चिडतो. आता मात्र सानिका घाबरते. सानिका म्हणते सर, यावरती अद्वैत म्हणतो बोल काय आहे बोल. यावरती सानिका म्हणते मी त्यांच्याशी आधी बोलून घेऊ का, मी बोलून घेण्यावर तुम्हाला सांगू का? अद्वैत म्हणतो नाही, तू तिच्याशी बोलायचं नाही, तू मला नाव सांग, मला फक्त नाव सांग, मग मी तिच्याशी कसा कॉन्टॅक्ट करायचा ते सांगेन, तिचं नाव आणि ॲड्रेस सांग, मी तू तू मला नाव सांगितलंस हे सांगणारच नाही. यावरती मग मात्र सानिका म्हणते पण सर तिचं नाव समजल्यावर तुम्ही चिडलात तर? अद्वैत म्हणतो मी का चिडेन, अशी इतकी होनहार एम्प्लॉई मला मिळणार असेल जिच्यामुळे माझ्या बिझनेसमध्ये मला खूप फायदा होतोय तर मी का चिडेन? मग मात्र सानिका थोडंसं धीर एकटो वाटते, कारण तिच्या आईसाठी तिच्यासाठी ही नोकरी, आईचा इलाज करण्यासाठी तिच्यासाठी ती नोकरी खूप महत्त्वाची असते. मग सानिका सांगते अद्वैत सर या दुसऱ्या तिसऱ्या कुणी नसून तुमच्याच वाईफ कला चांदेकर आहेत. अद्वैत म्हणतो तुला काही कोणी सकाळपासून भेटलं नाही का मला काही गंमत करण्यासाठी? तिला तिला त्या डिझाईनमधलं काय कळतंय, तिला ओ की ठो कळत नाहीये, ती जगदंबा भांडार चालवते म्हणजे काय ती डिझाईन काढू शकते का? अगं प्रोफेशनल डिझाईनने काढलेल्या डिझाईन आहेत त्या प्रोफेशनल. यावरती आता मात्र लगेचच सानिका सांगते नाही सर, त्यांनीच डिझाईन काढल्यात. अद्वैत म्हणतो कसं शक्य आहे? यावरती सानिका म्हणते मी तुम्हाला दाखवू का असं म्हणत सानिका मोबाईल दाखवते, मोबाईलमधले कलाचे चॅट्स दाखवते, कलाने पाठवलेल्या डिझाईन दाखवतं. आता अद्वैतला मोठी शंका येते, काय ही मुलगी इतकी टॅलेंटेड आहे असा विचार करत अद्वैत कलाला ऑफिसमध्ये बोलवतो. ॲक्च्युली अद्वैतने कलाला ऑफिसमध्ये बोलवलेलं असतं ते म्हणजे वेगळ्याच कारणासाठी, पण निघतं कारण वेगळंच. आता कला म्हणते अद्वैत मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो थांब, त्याच्या आधी मला बोलायचं आहे. म्हणजे खरं सांगू का मी बरोबर बोललो होतो, तुम्ही दोन बहिणी खोटारड्या आणि तिसरी चोर. यावरती कला म्हणते आता मी एक शब्द ऐकणार नाही, माझी बहीण चोर नाही आहे आणि मी काय रे खोटेपणा केला. यावरती अद्वैत म्हणतो डिझाईन तू काढल्यास ना आणि सानिकाला कोणीतरी वेगळ्याच मुलीने डिझाईन काढल्यात म्हणून दिल्यास. कला म्हणते तुला कसं कळलं? अद्वैत म्हणतो कळलं, मी पाहिलं तुझ्या डिझाईन.
कला म्हणते ते माझं मजबुरी होती, कारण मी डिझाईन काढते हे तुला सांगितलं तर तुला त्या डिझाईन आवडल्या नसत्या. मला त्या डिझाईनचे पैसे हवे होते कारण माझ्या आईवडिलांच्या घरावरचं कर्ज मला फेडायचं होतं. असं म्हणत कला आता अद्वैतला घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते ते महत्त्वाचं सध्या नाही आहे. सध्या महत्त्वाचं हे आहे की काजू ही चोर नाही आहे, काजू चोर नाही आहे. अद्वैत म्हणतो काय? यावरती कला म्हणते या पिऊनला विचार. पिऊनच्या समोर साक्ष काढली जाते. पिऊन सांगतो हो, मला रोहिणी मॅडमनी पैसे दिले होते त्यामुळे, आणि मला धमकी पण दिली होती नोकरीवरून काढण्यासाठी. आत्ता पण मी हे सांगणार नव्हतो, पण मला धमकी दिल्यामुळे माझी नोकरी जाणार नाही ना. यावरती अद्वैत म्हणतो काय? मग अद्वैत आबांच्या समोर त्याला नेतो. आता पिऊनने भांडेफोड केलेली आहे. पिऊनने भांडेफोड केल्यावरती अद्वैत, आबा आणि कला आता मात्र कोणती युक्ती करणार काजूला निर्दोष सिद्ध करण्यासाठी आणि रोहिणीच्या तोंडून तिचं सत्य वदवण्यासाठी खूप मोठा ड्रामा केला जाणार आहे आणि हे काय आहे हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.